आणि मुंबईकरांसाठी आता महत्त्वाची बातमी आहे. महसूल विभागाची एक महत्त्वाची भेट पाहायला मिळते. मुंबईतील कोणत्याही मुद्रांक कार्यालयामध्ये आता दस्त नोंदणी करता येणार आहे आणि त्यामुळेच क्षेत्रीय मर्यादेची अट ही रद्द करण्यात आलेली आहे. महत्त्वाची बातमी आहे मुंबईकरांसाठी आणि महसूल विभागातनं मुद्रांक कार्यालयामध्ये आता दस्त नोंदणी ही कुठेही करता येणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, आता सर्वसामान्य नागरिकांसाठी दस्त नोंदणीचा एक महत्त्वाचा पर्याय खुला करण्यात आलाय.
टाकायचं नाही, साईडला टाका.
सागर, एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. मुंबईकर आता दस्त नोंदणीसाठी इकडे तिकडे वणवण भटकण्याची त्यांच्यावरती आता गरज नाहीये.
प्रज्ञा, एक महत्वाचा निर्णय झालेला आहे, कारण की मुंबईचं क्षेत्रफळ मोठं आहे आणि मुळात ज्या व्यक्तींना दस्त नोंदणी करायची आहे अशांना त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या एरियामध्येच करणं आधी बंधनकारक होतं. पण आता महसूल विभागाने मुंबईतल्या कोणत्याही मुद्रांक कार्यालयामध्ये दस्त नोंदणीची मुभा देण्यात आलेली आहे आणि यामुळे मुंबईकरांना ज्या परिसरामध्ये असतील त्या परिसरामध्ये जिथे काम करतात तिथे त्यांना त्या दिवशी शासकीय सुट्टी शिवाय किंवा इतर कामकाजाशिवाय सुद्धा नोंदणी करता येईल आणि ज्याच्यामुळे एक दिलासा मुंबईकरांना मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबईतलं आपल्याला माहित आहे की जे एक लॉजिकल सिस्टीम जी आहे ती मुळात एक मुंबईकरांसाठी सोयीस्कर असणं फार गरजेचे आहे. त्या दृष्टिकोनातून महसूल विभागाने चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री त्यांनी अशा स्वरूपाचा निर्णय घेतलेला आहे. आपल्याला माहित आहे की दिवाळीमध्ये पाडवा हा एक शुभ मुहूर्त 3.5 मुहूर्तांमध्ये मानला जातो.
हो,
अशा वेळेस मोठ्या प्रमाणामध्ये दस्ताची नोंदणी केली जाते, अनेक व्यवहार केले जातात. अशा मुहूर्तालाच दिवाळीची एक भेट महसूल विभागाच्या वतीने देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर. तर मुंबईमध्ये काल रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मुंबईत बॅनर लागलेले पाहायला मिळालेले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सोबत लागलेले फलक आणि त्यानंतर आता नवीन फलक लावण्यात आलेले आहेत. भाजप पदाधिकारी विश्वबंधुरा यांच्याकडनं हे फलक लावण्यात आलेले आहेत. त्या फलकावरती बुलडोझरचे फोटो आहेत आणि सोबत योगी आदित्यनाथ यांचे देखील फोटो लावण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री फडणवीसांचे काही वेगळे बॅनर हे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. I love Devabhau असं लिहिलंय आणि खाली बुलडोझर टाकण्यात आलेला आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचे यापूर्वी आलेले फलक आपण पाहिले होते, त्यावरती जोरदार टीकाही झालेली होती आणि त्यानंतर आता हे फलक लावण्यात आलेले आहेत. मात्र हे जे फलक आहेत हे विश्वबंधू राय यांच्याकडनं लावण्यात आलेले आहेत, जे भाजपचे पदाधिकारी आहेत.